चला तर आज पाहणार आहोत आपण मस्त अशी वडे आणि मटण, म्हणजे मटण मी दाखवली नाही रेसिपी, पण वडे इथे झटपट वडे कसे बनवायचे तर ते पाहणार आहोत. चला नमस्कार, मी मनस्वी, माझ्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर इथे व्हिडिओला सुरुवात करते आहे. तर आपण झटपट आपल्याकडं वड्याचं पीठ तयार नसेल तर इथे ना वड्याचं पीठ म्हणजे आपल्या साध्या भाकरीच्या पिठाचे वडे कसे बनवायचे तर ते दाखवणार आहे. इथे आपल्याला 2 वाट्या, आता ज्या वाटीने तुम्ही घेणार आहात त्या वाटीने तुम्ही इथे घेऊ शकता मॅम. तर मी इथं 2 वाट्या भरून तांदळाचं पीठ वापरले आहे, पण आत्ताच 1 वाटी घेतली आहे. आता एका वाटीमध्ये आपण काय काय घेतले आहे ते सांगणार आहे. 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं तर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आपण, आणि त्याच्यापेक्षा पाव वाटी च्या वरती 2 चमचे इतकं आपण बेसन हे वापरलं आहे. पाव वाटी भरून त्याच्यावरती 2 वाटी भरून इथं बेसन वापरलं आहे. तर हे आपल्याला चालून घ्यायचं आणि आता आपल्याला अजून 1 वाटी इतकं तांदळाचं पीठ नंतर घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. असं करून 2 वाट्या आपल्याला तांदळाचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त इतकं बेसन पीठ एवढंच घ्यायचं आहे. तर असंही वड्याचं पीठ आपण तयार करून घेतले आहे. बघा 1 वाटी अजून आपण इथे एक्स्ट्राचं तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर 2 वाटीला एवढं पाव इनफ आहे. आणि तुम्ही याच्यापेक्षा जर क्वांटिटी वाढवणार असाल तर समजा 4 वाटी घेतले तर 1 वाटी भरून गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी आपलं बेसन पीठ इतकं घ्यायचं. आता ह्यानुसार ना आपण इथे पीठ मिक्स करून घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं. आणि मग आपल्याला याच्यामध्ये जर हवी असेल तर हळद घालायची, नको तर नाही घातली तरी चालणार आहे. पण मी थोडीशी हळद वापरते, थोडंसं कलर छान वाटतो. अगदीच भरपूर अशी क्वांटिटीमध्ये हळद नाही वापरायची, थोडीशी हाताच्या साहाय्याने फक्त पीस करून द्यायची. आणि हे आता मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आणि इथे लागणार आहे आता आपल्याला गरम पाणी. तर गरम पाणी आहे ना, आपण गरम पाणी तापाय ठेवताना किती ठेवलेलं आहे, 2 वाट्या इतकं पाणी ठेवलं आहे. पण कुठे आपण जे पीठ वापरलं आहे ना त्याची क्वांटिटी कशी आहे, जाडी बारीक, आता त्याच्यानुसार वाटी कशी आहे त्याच्यावरती आपल्याला इथे पिठाला पाणी लागणार आहे. आता ठेवतानाच आहे ना एखादी वाटी जास्त पाणी एवढं ठेवून द्या. तर त्या वाटीने पीठ घेतलं ना मी, त्याच वाटीने मी 2 वाट्या इतकं पाणी ठेवलं. तर तुम्ही ठेवताना ना एखादी वाटी जास्त पाणी ठेवायचं, कारण आपण एकदाच वापरणार नाही, तर आपण हलकं हलकं पाणी घालून ते मिक्स करून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये तुम्हाला जर मसाले वापरायचे असतील ना तर मेथी, जिरं, धणे असं हे आपल्याला किंवा 2-3 काली मिरी घ्यायचं आणि हे वाटण आपल्याला भाजून मिक्सरमध्ये जाडसर वाटून चालणीने चालवून घ्यायचं आहे आपल्याला.
तर हे भाजणीच्या पिठात आपण जे रेग्युलर घालतो तेच, आणि चण्याच्या डाळ म्हटले तर चण्याचं बेसन पीठ आपण वापरलेलं आहे, त्यामुळे आपल्याला चण्याची डाळ याच्यामध्ये वेगळी अशी काय लागत नाही. तुम्हाला मसाले तर मी सांगितले ते तुम्ही भाजून याच्यामध्ये भरडून वापरू शकता. असंही पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आणि हे छान असं गरम पाण्यातच भिजवायचं, तेव्हाच आपले वडे मस्त असे टम फुगलेले वडे तयार होतात. आता ते वडे मी तुम्हाला ना सांगू, 2 जुलैच्या जो व्हिडिओ टाकला आहे ना त्याच्यामध्ये तुम्हाला दिसले असते. माझ्या मुलीचा वाढदिवस होता तेव्हा पण मी वडे केले होते सगळ्यांसाठी. तर ते वडे सुद्धा मी असेच केले होते. मीही त्याच्यामध्ये कोणतंच जिरं किंवा इतर वाटण कोणतंही वापरलं नव्हतं, हे साधंच पिठं भिजवून ते वडे केले होते. आणि आजचे पण मी भाऊबीज आहे तर आजचेही वडे तसेच करणार आहे. तर हे झटपट होणारे वडे आपल्याकडं ज्यावेळेला वड्याचं पीठ अवेलेबल नसतं किंवा कोणीही अचानक येणार असेल तर ह्या पिठाचे तुम्ही वडे करून पहा, सगळ्यांना आवडतील आणि तुम्हालाही आवडतील. करायला सोपे आणि झटपट होतात. आणि थापायचे कसे मेन म्हणजे हे तुम्हाला दाखवले आहे. पाण्यावरती न थापता ते कसे थापायचे तेही तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिलात ना तर तुम्हाला नक्की समजेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आहे ना मी जे व्हिडिओ टाकते त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर रोज आपला व्हिडिओ 1 वाजता येतो, तर नक्की व्हिडिओ आपलं पहा, तुमच्या मित्रपरिवारावर नक्की शेअर करा आणि तुम्ही व्हिडिओ पाहता तर त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. आता इथे आपण जो पाणी मी जेवढा घेतला होता तेवढा इथे वापरला आहे. मला त्या 2 वाट्या आणखीन अर्धी वाटी एवढं इथे पाणी लागलेलं आहे त्या पिठासाठी. तर तुम्हाला म्हणून सांगितलं मी एक्स्ट्राचं पाणी शिल्लक आपण इथे तापवून घ्यायचं आहे. मी इथं 2.5 वाट्या इतकं पाणी घालून हे पीठ मस्त असं भिजवून घेतलं आहे. गरम पाणीच वापरायचं आहे, गार पाणी नाही वापरायचं. आता हे पीठ आपल्याला मळून वगैरे काही घ्यायचं नाही जास्त, या पद्धतीनेच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं. आता आपल्याला अजून काय वापरायचं आहे जेणेकरून वडे आपले छान फुगतात. तर ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ना त्या कायम लक्षात ठेवायच्या, त्या टिप्स असतात. कधी पण त्या विसरलो ना आपण आणि त्या पाहिल्याशिवाय आपण जर केलं ना तर मग एखादी गोष्ट फसते आणि मग आपल्याला म्हणते तो हे दाखवलं ते चांगलं नाही झालं, असं नाही होत. तर आपण पाहायचं. इथे मी गरम पीठ आहे ना तेव्हाच आपल्याला त्यात कांदा ठेवायचा आणि एक पळीभर आपल्याला 1 ते 2 पोहे खातो ते चमचाभर इतका तेल टाकायचं आणि ते मिक्स नाही करायचं, आपल्याला हे पटकीने बंद करून घ्यायचं आहे. आता हे आपण बंद करून घेतलं तर एक अर्धा कांदाच वापरला मी, आणि जर भरपूर क्वांटिटी असेल ना तर अख्खा कांदा म्हणजे दोन्ही भाग त्याच्यामध्ये ठेवून द्यायचे आणि मग तेल वापरायचं.
आणि ह्या प्रकारे आपण हे झाकून अर्धा तास तरी ठेवून द्यायचं बाजूला, छान असं पीठ भिजलं पाहिजे. आता हे मी 2-3 तास ठेवले, कारण मला खूप वेळ होतं करायला म्हणून मी ठेवून दिलं. आता याच्यातून आपल्याला कांदा बाजूला करून द्यायचा आहे, पण तुम्हाला जर लगेच करायचं असलं ना तर अर्धा तासात पण तुम्ही इथे वडे करून घेऊ शकता. छान फुलतात आणि मस्त असे वडे आपले खूप वेळासाठी आपले फुगलेले वडे तयार राहतात. आता हे मला काय झालं, मला पटपट करून घ्यायचं होतं, सगळे जेवायचं पण टाईम होणार होता आणि सगळंच करायचं होतं, त्यामुळं मी जास्त काय तुम्हाला असं म्हणजे डिटेलमध्ये मी सांगते आहे, पण तुम्हाला जास्त असं हे दाखवत बसले नाही. हे आपलं पीठ रेडी आहे. तुम्हाला वाटलं जर एवढ्या पातळ पिठाचं म्हणजे खूप वेळ ठेवलं आणि पातळ झालं आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ ॲड करू शकता. असं नाही की पीठ आपलं पातळ झालं तर आपल्याला वडे करता येणार नाही, तर येतं आता त्याच्यामध्ये फक्त पीठ मिसळायचं तांदळाचं. आता इथे आपल्याकडं पिशवी तर अवेलेबल असते घरी, तिचे 2 भाग केलेले आहेत मी. आता वडे थापताना ॲक्च्युली पाणी नाही लावायचं, पाणी लावलं ना तर ते वडे काय होतात, तेलात सोडले ना की आपले अंगावरती तेल उडतं. तर तसं न करता आपण काय करायचं, त्या पिशवीला तेल लावून घ्यायचं. तेल लावलं ना वडाही आपण तेलात सोडताना कुठे अंगावरती किंवा हातावरती चटका उडत नाही. हे असं पिशवीनेच थापून घ्यायचे मस्त असे वडे. बघा कसे थापते तसे आपण हे वडे थापून घ्यायचं, किंवा एखादी डिश घ्यायची, डिशीने प्रेस करायचं वरना, मग आपले वडे तयार होतात. <laughs> शिवाजीमध्येच ओरडते. तर हे असे वडे करून घ्यायचे. आता हे तेलामध्ये सोडताना दाखवते तुम्हाला. तेलामध्ये इथे आपण अशा सोडून दिले. ते पहा, पहिलं तेल पाहिलं मी गरम झालं आहे का नाही. आणि पहिला वडा आहे ना शक्यतो तेलामध्ये कधीच वर येत नाही, कारण तेल मंद असतं. कारण एकदम जेव्हा आपण वडा सोडतो ना तेव्हा तो तेलाने वडा धरल्यानंतर तो तेलामध्ये एकदम फुलून येत नाही वडा. तर तुम्ही म्हणाल पहिला वडा कधी फुगत नाही किंवा हे होत नाही, तर नाही फुगत, कोणताही वडा असू दे पहिला तेलामध्ये फुगत नाही, कारण तेल हे पहिलं दुसरा वडा सोडल्यानंतरच फुगायला सुरुवात होते. आता तरी पण मी ह्या पहिला वडा सोडला आहे तरी पण तो वरती आला आहे मस्तपैकी टुम होऊन. तर असे हे वडे तुम्हीही बनवा. तर माझी घाई होती म्हणून मी तुम्हाला जास्त वडे करताना वगैरे दाखवत बसले नाही, कारण मला मटणी फोडणी घालायचं होतं. आता ते दाखवीन म्हटले तुम्हाला तर तेवढ्यात झाला माझा मोबाईल फुल, कारण त्याच्यात जागाच नव्हती तुम्हाला दाखवायला. फक्त फोडणी घालायला चालले आणि बघितलं तर मोबाईल बंद झाला, मग काय करणार ना. तर हे असं होती काही भाऊबीजेची माझी तयारी, कारण मला मोबाईलमध्ये काहीच दाखवता येत नव्हतं, मोबाईल पूर्ण फुल होता. तर असे हे मी बनवले होते वडे आणि खूप मस्त एकदम कडक बी होत नाहीत, सॉफ्ट मस्त असे वडे गुबगुबीत राहतात आपले वडे. कोणी म्हणणार नाही की तुम्हाला जर ह्याला होल पाडायचा असला तर तेव्हाच तुम्ही इथे त्याला होल पाडू शकता जेव्हा आपण वडे बनवतो तेव्हा. तर कसं वाटला व्हिडिओ नक्की सांगा.
When star falls into the sky and summer was alive, going to the end of time, I can see the deadlight, eyes were perfectly. Is it really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story.
तर हे असं माझं चालू होतं. आणि मी कोणताही मटणमध्ये मसाला वेगळा असं काही टाकत नाही, आपलं जे तिखट मसाला आणि इथे मटण मसाला वापरला आहे, कारण माझी घाई खूप होती आणि इथं चाललं होतं आणि मोबाईल कधी बंद झाला मलाही कळला नाही. तर इकडे वडे बनवत होती, तिकडे मटणला फोडणी घालत होती. असं झालं होतं स्वयंपाक. असं तिखट मीठ वगैरे सगळं घालून घेतलं होतं, जेवढं तुम्हाला मटणमध्ये तिखट मीठ. आणि मटण मी पहिले शिजवून घेतलं होतं कुकरला, त्यामुळं मी पटकीने अशी फोडणी घालून घेतली या पद्धतीने. आपले साधे रेग्युलर मसाले असतात तेच वापरले होते याच्यामध्ये. तर तुम्ही पण ना एकदा नक्की तसे वडे करून पहा, तुम्हाला पण आवडतील. साधे सिंपल पण भाजणीचे वडे आपण म्हणतो, भाजणीचं पीठ नाही, भाजणीचं पीठ नाही, तर जो आपल्याकडं तांदळाचं पीठ आहे त्याच्यापासूनच आपण इथे वडे बनवू शकतो. मस्त असे पहा तुम्ही, मी एक साईड वडे करते, एक साईड भाजीला फोडणी घालते. तर वडे कसे टुम्म असे फुगलेले आहेत, तर कसे वाटले ते नक्की सांगा. तर इथे शिवांचं चाललंय बडबड बडबड.